ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये सहभाग, जयसिंगपुरात आनंदोत्सव साजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये सहभाग झाल्याने हा सुवर्ण क्षण साजरा करण्यासाठी जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथे शिवप्रेमींनी एकत्र येऊन छत्रपती शिवरायांना मानवंदना तसेच जिजाऊ वंदना म्हणून पेढे साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
जयसिंगपूर येथील शिवतीर्थावर जय जिजाऊ जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. यावेळी पेढे साखर वाटून आतषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी स्वप्नील सावंत, सूरज भोसले, अविनाश शिंगाडे, सतीश मलमे, स्वप्नील जगताप, सचिन डोंगरे, सूरज भोसले, अभिजित मोरे, रोहन मोरे, धीरज सावंत, जयदीप राजिगरे, प्रणव पवार, रुद्र राजिगरे, सारंग काळुगडे, राहुल शिंगाडे, रमेश दंगेकर, उदय पवार, तानाजी सावंत यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.